नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अभियोग्यता धारकांचं मुंबई या ठिकाणी सुरू असलेलं आझाद मैदानावरील आंदोलन थांबलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने अभियोग्यता धारकांसोबत चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमधून एक आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. आणि ती बातमी काय आहे तर लवकरच पवित्र पोर्टल सुरू होणार आहे आणि ही बातमी थेट जाणून घेणार आहोत युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री तुषार देशमुख सर यांच्याकडून. चला तर मग जाणून घेऊया, ऐकूयात त्यांच्याचकडून.
बरं.
तुषार सर, आम्हाला सांगा की हे जे आंदोलन आहे आज या ठिकाणी सरकारसोबत चर्चा झाली, तर या चर्चेमधून कोणते विषय मान्य करण्यात आले?
हां.
की मागील भरती पुनरावृत्ती झाली, यावेळी होणार नाही, त्यासाठी आम्ही करणार.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब ही की जास्तीत जास्त पदे येण्यासाठी संयुक्तपणे नगर विकास, ग्राम विकास आणि अं, आदिवासी विकास यांची रोजचं संच मान्यता बिंदुनामावली कंप्लीट करण्यासाठी संयुक्त बैठका लावणार
हां. हां, हां. बरं, बरं.
आणि वेळेत पूर्ण करण्यासाठी. आणि तिसरी बाब, लवकरात लवकर रजिस्ट्रेशन कसं सुरू करता येईल यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
हं, हं.
अजून गती देण्यास पुन्हा त्यांनी सूचित केलं मंत्री महोदयांनी आणि सचिवांनी.
बरं, बरं, बरं. म्हणजे याचा अर्थ आता लवकरच समजा पवित्र पोर्टल आपलं सुरू होणार.
हो, रन होईल.
हां, आणि जशी की मागच्या प्रकारच्या ज्या काही भरतीचे म्हणजे प्रोसेस होती त्याच्यामध्ये अ, खूपच दिरंगाई झालेली आहे. बरेच वर्ष भरती प्रक्रिया लांबत गेली. तसं यावेळेस होणार नाही अशा प्रकारे काही आश्वासन आपल्याला मिळालेलं आहे का?
हो, नक्कीच सर. हो सर.
अच्छा.
हो, होणार नाही.
हो, तेच. कारण कसं आहे सर, अभियोग्यता धारक आता तीन तीन वर्ष वाट पाहतात आणि जीवनातले महत्त्वाचे हे वर्ष त्याच्यामध्ये त्यांचे घालवले जातात आणि त्यांच्यावर एजबार होण्याची देखील वेळ येते.
हो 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 सर, हो सर, खरं आहे.
तर असं झालं तर मग नेमकं त्याच्या आयुष्यातलं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण व्हायचं अपूर्णच राहून जाते सर.
ते माझ्या बाईट बघा ना तुम्ही, त्याच्या बाईट मध्ये काय आहे, मी तोच मुद्दा वारंवार प्रकाशित केलाय. टीव्ही नाईन, एबीपी माझा असेल कुठले, सगळ्यांपुढे प्रेझेंटेशन करताना तो मुद्दा मी प्रामुख्याने घेत असतो.
हां. हां, हां. बरोबर आहे सर. हो. कारण ही जी परीक्षा आहे ही काही दरवर्षी होत नाही सर आणि एकदा सुरू झालेली प्रक्रिया आपल्याला माहिती आहे दोन दोन वर्ष लांबत जाते.
नाही. हो हो.
हं, चला सर, तुम्ही हे जे आंदोलन केलं त्याच्यामुळे आपले जे हजारो नव्हे तर लाखो अभियोग्यता धारक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही त्यांच्या मनातला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम केलं सर. त्याबद्दल तुमचं मी आपल्या चॅनलच्या तर्फे आणि सर्व अभियोग्यता धारकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो सर.
बरोबर. बरं बरं बरं.
हा.
धन्यवाद सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि तुम्ही जे काही हा जो अभियोग्यता धारकांच्या वतीने हा जो लढा मुंबई या ठिकाणी उभा केला आझाद मैदानाच्या माध्यमातून अनेक अभियोग्यता धारकांचा सपोर्ट देखील आपल्याला मिळाला.
त्यासाठी विविध स्तरावरून सोशल मीडियामध्ये देखील आंदोलनाला खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळाला, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करावं लागेल. कारण ही जे आंदोलन आहेत हे फक्त काही आपल्या वैयक्तिक मागण्या मांडण्याचं आंदोलन नव्हतं, तर हे हजारो लाखो अभियोग्यता धारकांच्या मनातला आवाज शासनापर्यंत पोहोचवायचा होता आणि तो आवाज शासनाने ऐकला आहे आणि शासनाने ह्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. मित्रांनो, पवित्र पोर्टल लवकरच सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर अभियोग्यता धारकांना आपली जी क्वालिफिकेशन आहे पवित्र पोर्टलवर नोंदवण्याची म्हणजे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळणार आहे. आणि बऱ्याचशा या मागण्या या माध्यमातून पूर्ण झालेल्या आपल्याला दिसून येतात. थेट तुषार देशमुख सरांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला या बाबतीत माहिती दिलेली आहे. बघा, व या बाबतीत काही अभियोग्यता धारकांचे प्रश्न होते की जसं की वयोमर्यादेच्या संदर्भात चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतच वय गृहीत धरावं लागेल आणि हे बरोबर आहे मित्रांनो, कारण शासनाचा जो जी आर आहे, जेव्हा जाहिरात निघत असतात त्यावेळेस जेव्हा शासनाचा जी आर येतो तर जी आर मधल्या डेट्सला फॉलो करावं लागतं. जर जी आर मधल्या डेट्सला आपण फ्लेक्झिबल केलं गेलं तर पुढे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ही भरती प्रक्रिया अडकू शकते. त्याच्यामुळे असं झालं नाही पाहिजे मित्रांनो. यासाठी वयोमर्यादेची अट ती चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचीच राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर जे काही कागदपत्रे निघालेली आहेत त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. आणि तिसरं महत्वाचं अपडेट आणि इन्फॉर्मेशन जी म्हणता येईल आपल्याला की जे काही शालेय प्रशासन विभाग आहेत, आदिवासी विभाग आहेत आणि या संदर्भात इतर काही डिपार्टमेंट्स आहेत, यांची एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये हे निर्णय घेतले जाणार आहेत. डॉक्युमेंटच्या संदर्भात काही चर्चा होणार आहेत की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की बा आमचे डॉक्युमेंट्स हे त्या तारखेच्या नंतर मिळालेले, जसं की एस सी बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचे जे डॉक्युमेंट्स होते तर त्यांना त्या शेवटच्या तारखेनंतर त्यांना ते प्राप्त झालेले आहेत, तर मग हे देखील त्यामध्ये इन्क्लूड करता येतील का, अशा संदर्भात चर्चा होऊन आता अंतिम निर्णय जे काही आहे शासन घेणार आहे. परंतु आता सध्यापुरती आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता ती म्हणजे मुंबई येथे झालेला आझाद मैदानावरील आंदोलन यशस्वी ठरलेलं आहे आणि लवकरच पवित्र पोर्टल सुरू होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तयारीला लागा आणि बाकीचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे असतील ते देखील आपले तयार ठेवा. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अपडेट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत जातील. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.